अकोला शहरातील सिटी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक इलेक्ट्रॉनिक दुकानातील गोडाऊनमध्ये एसी आणि फ्रीज चोरीला गेले होते. पोलिसांनी या प्रकरणी अटक केलेल्या आरोपींकडून लाखो रुपयांचे एसी आणि फ्रीज जप्त केले आहेत. या चोरीच्या घटनेच्या तपासाची सुरुवात केली असून पुढील तपास सुरू आहे. अकोला शहरात उन्हाळ्याच्या दिवसात एसी आणि फ्रीजची मागणी जास्त असताना चोरट्यांनी एक मोठी चोरी केली आहे. सिटी कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका इलेक्ट्रॉनिक गोडाऊनमधनं सहा एसी आणि चार फ्रीज चोरी झालेत. पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा दाखल करीत तपास सुरू केलाय. तपासादरम्यान पोलिसांनी मोहम्मद रफिक मोहम्मद युसुफ या आरोपीला अटक केली आहे आणि त्याच्याकडनं चोरीच्या मालमत्तांची जप्ती केली आहे.
काल सिटी कोतवाली ठाण्यामध्ये अग्रवाल एंटरप्राइजेस यांनी ठाण्यातून तक्रार दिलेली आहे. त्यांचे गोडाऊन कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये आहे. त्या गोडाऊनमधून दोन एल जी दोन एल जी फ्रीज आणि सात एल जीचे ए सी असे एकूण तीन लाख सत्तर हजार रुपयाचा माल चोरी झाल्याबाबत त्यांनी तक्रार दिलेली आहे. तक्रारीच्या अनुषंगाने तक्रार प्राप्त झाल्यानंतर गुन्हा दाखल केला ताबडतोब. त्या अनुषंगाने डी बी पथक अश्विन शिरसाट व त्यांचे पथक यांनी तपासाचे सूत्रे हलवले. त्या अनुषंगाने त्यांनी माहिती काढ माहिती काढून आरोपीचा कसोशीने शोध घेतला. रात्री त्याला अटक करण्यात आलेली आहे. विचारपूस करता त्याच्याकडून काही मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आज सकाळपर्यंत त्याकडून सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. आरोपीला कोर्टात हजर केले. आरोपीला हजर केल्यानंतर आरोपीने त्याला दोन दिवसाचा पी सी आर मंजूर केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास अश्विन शिरसाट करत आहेत. पुढील तपास.
या प्रकरणी मोहम्मद रफिक मोहम्मद युसुफ असं या चोरट्याचे नाव असून या आरोपीकडनं पोलिसांनी चोरी केलेले एसी आणि फ्रीज जप्त केले आहेत. या प्रकरणी पुढील तपास सिटी कोतवाली पोलीस करीत असून इतर चोरट्यांचा शोध घेण्यात येत आहे.